हा छत्रपती शिवरायांच्या आणि त्यांच्या सहकारी वीरांच्या पराक्रमातून प्रेरणा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे यातील मांडणीद्वारे कोणतीही उपासना पद्धती कोणताही समुदाय कोणत्याही श्रद्धा चालीरीती प्रथा परंपरा अथवा व्यक्ती यांचा अवमान करण्याचा किंवा उपमर्द करण्याचा मंडळाचा किंवा सादरकर्त्यांचा कोणताही हेतू नाही धन्यवाद समप्रभा, स्वागतम सुस्वागतम अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय आपल्या तळपत्या संशयीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती श्री शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन संयुक्त जवान मंडळ शास्त्री रोड पुणे सर्व सहर्ष स्वागत करीत आहे मंडळ या वर्षी त्रेसष्टव्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण करीत आहे वेगवेगळ्या विषयांवरती जिवंत देखावे सादर करण्याची आपल्या मंडळाची परंपरा याही वर्षी कायम राखीत या यावर्षी सादर करीत आहे ऐतिहासिक जिवंत देखावा झुंज कोंढाण्याची मंडळी पुरंदरच्या तहात ठरल्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे औरंगजेबाच्या भेटीस गेले खरे पण त्या क्रूर औरंग्याने जाणून बुजून महाराजांचा अपमान केला त्या अपमानाला भर दरबारात या मराठा राजाने आपल्या अस्मितेचे असे तेजस्वी दर्शन घडवले की त्यामुळे मुघल दरबारच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थान थरारून गेला स्वतःला स्वाभिमानी आणि सूर समजणाऱ्या दरबारातील मुघल सरदारांचे डोळे या अभूतपूर्व प्रसंगाने टिपून गेले अखेरीस अखेरीस आग्रा भेटीची परिणीती महाराजांच्या नजरकैदेत झाली दिवसा दिवस चालले होते, शेवटी महाराजांनी ही कोंडी फोडण्याचे ठरवले आणि सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी वेशांतर करून महाराज आणि इतर साथीदार बादशाच्या हातावर कोरी देऊन आग्र्यातून निसटले वराज्यात येताच महाराजांनी दिल्लीत झालेल्या अपमानाचा बदला म्हणून तहात दिलेले सर्व किल्ले पुन्हा मिळवण्याची रणनीती आखली ही बातमी औरंगजेबाच्या कानावर पडली आणि त्यामुळे तो आणखीनच चावताळला आणि त्याने दरबार बोलावला फतेह करने का इरादा रखते हैं चाहते हैं कि दखन सरजमीन को मुगलिया परचम से ढक दे बरबा, बरबा। और ये शान सदे का सहरा उदयवान, हम तुम्हारे सर पर बंधा देखना चाहते हैं मेहरबानी मेहरबानी आलमगीर साहब जिस तरह उत्तर हिंद का पाया है तख्त दिल्ली उसी तरह दखन हिंद का पाया रहेगा किले कोढाना उदयभान हम तुम्हें कोंडाना का किलेदार बनाते हैं ये उदयभान कसम लेता है कि आपके इरादे को किसी भी हालत में पूरा करा चाहे सामने कोई भी आए उसे मैं जिंदा नहीं छोड़ूंगा बहुत खो बहुत खो तुम जा सकते अब हुजूर, आपने उदय भान को किलेदार तो बना दिया लेकिन आखिर वो है तो हिंदू ही ना आ, खुदा ना करे वहां जाके तीर तो वो सिवा के साथ ना हो जाए कमरुद्दीन खान वही तो चाल चली है हमने अब तुम देखो कैसे हिंदू हिंदू को काटेगा शिवबा पुढे काय करायचं का ठरवलं आऊसाहेब आम्ही विचार करतो आहोत की स्वराज्याच्या कारभाराची विस्कटलेली घडी पुन्हा बसवावी बस होय बसवावीच लागणार पण इतक्यात कोंढाणा पाहिलात का शिवबा त्यावरचं ते मुघलांचं निशाण आम्हाला स्वस्थ बसू देत नाही स्वराज्य सुरक्षित ठेवायचं असेल तर कोंढाण्यासारखा बळकट किल्ला आपल्याला घ्यायलाच हवाय शिवबा होय आऊसाहेब पुढच्या एका मासात आम्ही स्वतः झुंज देऊ आणि कोंढाणा तुमच्या चरणाशी वाहू अरे वा भले सुभेदार सुभेदार नाही राज तुमचा ताण्या या या सुभेदार मुजरा मुजरावसाहेब मुजरा राज आम्ही नसताना कंच्या मोहिमीची तयारी चालली म्हणायची कसं काय येणं केलं सुभेदार राज ते रायबाच्या लग्नाचा अवतां द्यायला आहे व्हायची नाही ताराजीराव

आम्ही शिवबांना घ्यायला सांगितलंय ते करतील मोहीम फक्त तुम्ही घरच्या लग्नाकडे लक्ष लग द्या भाऊसाहेब राजा तिकडं मोहिमेत अंगावर वार घेणार आणि आम्ही इकडं लग्नात वर बघ म्हणून मी रुबय नाही तानाशी राव अहो याआधी बाजी काका पासलकर मुरार बाजी बाजी प्रभू शिवा काशीद यांच्यासारखे पराक्रमी वीर आम्ही गमावले नाही आता आम्हाला आमच्या सुरक्षेसाठी तुमच्यासारख्या वीरांचे प्राणपणाला लावायचे नाहीये तानाशीराव आई भवानी न खो पण उद्या या मोहिमेत काही बरं वाईट झालं तर कुठे शोधायला जाऊ आम्ही दुसरे तानाशीराव नकाफिकर करू राज शंभू महादेवाच्या समोर जावा तुमच्या सोबत साम्राज्याची शपथ घेतली ना तवाच प्राण तुमच्या पायाशी वायला वाटा अव तुमच्या सारखा मैत्र गावायला राज लहानपणी लढाईचा खेळ खेळता खेळता माझ्यासारख्या शिपायाच्या हातात तलवार आणि मनगटात बळ देऊन कधी या तान्याचा सुभेदार तानाजी आलात कळलं बी नाही हो राजा आज पतूर लई केलं तो तुम्ही सवंगड्यासाठी पण राजा आज आज आपल्या मैत्रीची आण हाय तुमच मी नाही म्हणू नका ना अहो पण तानाजी राव रायबाच लग्न ते काय बी नाही राज कोंढाण्याचं पान उचलणार आता आधी लगीन कोंढाण्याच आणि मग माझ्या रायबाच हर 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 ऐका उदयवान हुकुमसा ते आपल्या रानात आले होती आणि ते समद्यासनी बोलणार होती तरी समद्यांनी बाहेर या ओ बाहेर सुनो मुझे ज्यादा कुछ भी नहीं कहना है सिर्फ एक बात ध्यान से सुन लो की मदद करना अपन करो हा आलमगीर बादशाह औरंगजेब की हुकूमत मान लो अगर अगर किसी ने कुछ भी उल्टा सीधा किया तो उसका नतीजा बहुत रहेगा मात, मात। मुद्रा मुद्राराज। नाही किया आम्ही तुमचीच वाट पाहत होतो सध्याची कोंढाण्याची परिस्थिती काय आहे नागमोडी चालीची ती हरणे ते हवली निलांबरी परी नयन तिथे नाव तिच्या हवली दहा नाकाच्या दहा बाया दहा तोपा ही राज आणि त्यांना सांभाळणारी दहा राया दीड हजाराची फौज आहे बघा कड म्हणू नका बुरुज म्हणू नका चोरवाटा म्हणू नका समजीकडे बंदोबस्त ठेवलाय बघा आक्षी हवा बी आखली बाहेर आणि बाहेरची आत जाऊ शकत नाही राज ढोणगिरीच्या कड्यावर कुणी बी नाही नाही का ढोणागिरीचा कडा म्हणजे भलीमोठी खिंड आणि घनदाट जंगल नाही का मग आपण जाऊ की राज ढोणागिरीच्या कड्यावर नच यंगायचं तानाजीराव गडाच्या पायऱ्या चढाव्यात इतका सोपा नाहीये तो कडा तर राज माझ्याकडे गड़ दोन गडी आहे ती बघा दोन पडे बंधू असं सफा सफा कडा येऊन वर जाते आणि दोर टाकते बघा पण सूर्याची काळजी घ्या गनिम सावध होता कामा कामाने त्याचा बंदोबस्त महादेव सोडायला आला अष्टमीच्या दिवशी महादेवाच्या रावळाजवळ कार्यक्रम आहे तर तानाजीराव तुम्ही कडा इंगूर वर येईपर्यंत मी आज संदेशनी गुंतून ठेवतो की नाही बघा झालंच की मग राज गड घेतला की सुरेची झुंजार माचीवर इजयाची होळी पेटवल मग तुमची पावले गाडायला लागू द्या महादेवाला अभिषेक करून करू की साजरी अष्टमी काय म्हणता गाड्या तुम्हें तो मैं मारूंगा ही और वो वो तुम्हारा सिवा उसको पकड़कर घसीट कर, कर आलमगीर के सामने लेके जाऊंगा <laughs> उदय भानिया कंचा माती जन्मलाला हे सरलास कर महाराणा प्रताप महाराणा संग्राम सिंग महाराणा रतन सिंग अशा मोगलांशी लढणाऱ्या महावीराच्या माती जन्माला येऊन शिवाजी राजांसारखा सूर्य बुडवाला निघालाच होय हाथ तुम्हाला हात वेळा हाथ! राजांचं आणि भगव्याचं रक्षण कराया आम्ही मराठी छातीचा कोट करून उभा आहोत तुझा वंगाळ हात भगव्याशी पोचे पतून उकरून टाकू आम्ही 분들 잘아. 안채 다니지라고 뜨해. 라서 뜨해 다채 다니지라고. 라서 라서 봐봐. 라서 봐야 된다고. 다니아. घेतला राज तुमच्या लांबर चालत आलो नाहीत आला नाही अरे आम्ही आहोत ना अरे बघत काय बसलाय वैद्य बोवा बरोबर हा ना हा ना काही नाही होणार तुला ताना मी आता इथच इथंच थांब ना <laughs> आम्ही स्वराज्याचं स्वप्न पाहिलंय ते तुम्हा सगळ्या सवंगऱ्यांच्या सवेत तुमच्या शिवाय मिळणार असेल तर आम्हाला स्वर्गाचं इंद्रपदही नको आणि तुम्ही सवे असाल तर या सह्याद्रीचा काळा कातळ सुद्धा आम्हाला सिंहासनासारखा कातळ कशा पहि राज उभा सह्याद्री राज लई मनातल्या मनात तुम्हाला असं सोन्याच्या सिंहासनावर बसलेलं <laughs> बघितलंय तुम्ही असं सोन्याच्या गादीवर बसलाय आणि सण ते तुमच्या समोर असा आत बिना माना झुकून उभे बर तेव्हा सणाच पाहू नव्हत पण त्याआधी आमच्या पुतण्याचं लग्न आहे हे ध्यानात राहू द्या तानाजीराव स्वतःला जपा बाजी प्रभू मुरारबाजी यांच्या प्रमाण झुंज गाजवा पण तानाजीराव काहीही झालं तरी परत ये नेहर जाऊन जाऊन कुठे जाणार राज जवर या देहात प्राण आहे तर यो तान्या मैत्रिणी भावणार राज जसं प्रभू रामचंद्र बर हनुमंताच श्रीकृष्ण भर सुदामाच तस शिव राजांवर या ताण्याचं नाव हजारो वरीच घेतलं जाईल मग राजा मेलो तरी बेहत्तर नाही तानाशी असं बोलू नका करते हिंद चित्र प्रोडक्शन दिग्दर्शन मनीष सुरेश शिंदे कृपया आपला अभिप्राय जरूर नोंदवावा